बार्शी पोलीस ठाण्यात सोलापूरचे संमोहन तज्ज्ञ रवींद्र सोरटे यांचं पोलिसांसाठी स्वसंमोहन प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
दैनंदिन कर्तव्य पार पाडत असताना येणाऱ्या मानसिक ताणतणावाशी पोलिसांना नेहमीच सामना करावा लागतो. हा मानसिक ताण कमी करण्यासाठी मन एकाग्र करून स्वयंसूचना कशा घ्याव्यात आणि मानसिक ताण कसा कमी करावा याविषयीचं प्रशिक्षण देण्यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष विजय थोरात यांच्या संकल्पनेतून सोलापुरातील संमोहन तज्ज्ञ रवींद्र सोरटे यांच्या स्वसंमोहन प्रशिक्षण शिबिराचं आयोजन बार्शी पोलीस ठाण्यात करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात भारतमातेच्या आरतीनं झाली. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष विजय थोरात यांचा सन्मान उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या हस्ते करण्यात आला. तर बार्शी तालुक्याच्या अध्यक्षपदी नियुक्त झालेल्या संगीता पवार यांचा सन्मान बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्या हस्ते करण्यात आला. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा पी आर ओ प्राध्यापक अनिल मुंडे यांचा सत्कार पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्राध्यापक अनिल मुंडे यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब गव्हाणे यांनी केलं. या शिबिरात संमोहन तज्ज्ञ रवींद्र सोरटे यांनी स्वयंसूचना घेऊन तणाव कमी करण्याचं तंत्र प्रात्यक्षिकासह पोलिसांना शिकवलं. या शिबिरात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.